सह्याद्रीमध्ये फिरताना या पर्वतरांगांमध्ये घनदाट जंगलात अगदी बिबट्यांसारख्या वन्य प्राण्यांच्या सहवासात वावरणारी बरीच कुटुंबे आपल्याला नजरेस पडतात. आत्ताच्या काळात खरा सह्याद्री जगत असलेली अशीच ही कुटुंबे आहेत. त्यातीलच ढेबे बाबा म्हणून प्रसिद्ध असलेले साधारण 80 ते 90 वर्ष वय असलेले तरुण. 80 ते 90 वर्ष वय असूनही मी तरुण का म्हणतोय याचं कारणही आपल्याला हा व्हिडिओ बघितल्यावरच समजेल. कारण या घनदाट जंगलात आजही ते राहत आहेत. बांबूच्या लाकडापासून टोपल्या तयार करून त्या तालुक्या ठिकाणी विकून स्वतःचा उदरनिर्वाह भागवत आहे. घर आहे पण पूर्ण मोडकळीस आलेले. स्वतःच्या हाताने स्वतःचं जेवण बनवायचं. सोबतीला एकही माणूस नाही, एकट्याच कुटुंबातील व्यक्ती. तुम्ही त्यांची सर्व स्थिती पाहिली तर तुमच्या डोळ्यात सुद्धा पाणी आल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. तर चला मग अशाच या ढेबे बाबांची कहाणी आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. किती वर्षाला राहताय तुम्ही इथं?
इथं मला तरी 40-50 वर्ष व्हायला आले.
या अख्ख्या जंगलात एकटेच तुम्ही राहता,
अरे बा, एकटेच राहताय.
हा, एकटाच.
भीती नाही वाटत?
काय नाही, असं मला वाघ सुद्धा किती बारे अडवलं होत.
वाघ बिबट्या पण दिसतो तुम्हाला?
हा, बिबट्या.
घाबरत नाही तुम्ही?
ए.
घनदाट जंगलात इथे गाडी लावायची आपल्याला. इथे साईडला इथे गाडी लावल्यानंतर इथून अशीच पायवाट निघालेली. या पायवाटेतून या जंगलातून आपण त्या घराकडे जातोय. सुरुवातच इतकी अवघड आहे, <laughs> मग पुढे तर काय असेल. तर चला आपण पुढे जाऊन पाहूयात काय.
या बाबांची भेट घेण्यासाठी पहाटेच घर सोडलं होतं. लवकर वेळेत ठरल्याप्रमाणे 6-6:30 या खिंडीपाशी पोचलो. इथेच रस्त्याच्या कडेला गाडी लावली आणि स्वतःला या घनदाट जंगलात झोकून दिलं. वाटच इतकी भीतीदायक होती की एकदम पालापाचोळ्यांनी झाकून गेलेली पायवाट, आजूबाजूला एकदम घनदाट जंगल आणि या घनदाट जंगलातून हळूच सूर्याने डोकं वर काढलं. पुढील टप्प्यावर गेल्यावर तर सूर्यही पूर्ण वरती आलेला दिसला. एका टप्प्यावर गेल्यावर तर सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या छटा उठलेल्या एकदम सुंदर दृश्य नजरेसही पडलं. शुभ सकाळ मित्रांनो, सह्याद्रीच्या रानवाटांमधील जंगलातील कुटुंबे शोधत आपण आलेलो आहोत आणि याच दरम्यान आपण थोडीशी परिसराची माहिती घेऊयात. आत्ता समोर बघतोय आपण हा भोरचा परिसर पसरलेला, अथांग परिसर पसरलेला आहे. समोर दिसतोय तो घेवडेश्वर डोंगर आहे. इकडे असा एक लांब, सगळ्यात पाठीमागे असं लांब पठार पसरलेलं आहे, ते रायरेश्वर पठार आहे. इकडे आलात तुम्ही तर मोहनगड किल्ला आहे जंदीचा आणि याच्या समोर गोप्यानाळ म्हणून घाटवाटातून जुनी वाट आहे, ती सरळ खाली शिवतरगडला जाते. आणि इकडे आहे तो मडेघाटचा परिसर आहे. एकदम सुंदर सकाळ आहे. आज 14 फेब्रुवारी, माझा या सह्याद्रीचा सुंदर असा व्हॅलेंटाईन डे. लोक व्हॅलेंटाईन डे वेगळ्या पद्धतीने साजरा करतात आणि माझा व्हॅलेंटाईन डे हा सह्याद्रीचा व्हॅलेंटाईन डे आहे. सर्वांना या सह्याद्रीमय व्हॅलेंटाईन डेच्या हार्दिक शुभेच्छा.
बघताय आपण किती घनदाट जंगल आहे. आपण ज्या कुटुंबाकडे चाललोय ही एकटी व्यक्ती या घनदाट जंगलात राहते. इथे दिवसा सुद्धा जायला इतकी भीती वाटते की एकदम किर्र प्राण्यांचा आवाज, एकही माणूस इथे जवळपास तुम्हाला बघायला भेटत नाही. माणसाचा कोणताही इथे संपर्क नाहीये. आसपासचा जर परिसर बघितलात तुम्ही एकदम घनदाट जंगल, पण पाहिजे तितकं इथं ऊन नाहीये. या घनदाट जंगलात यांच्याकडे जायचं म्हणलं तरी इतकं चालत जायचं आपल्याला. तर चला आपण अशा या घनदाट जंगलात राहणाऱ्या ढेबे बाबांकडे जाऊयात आणि त्यांची परिस्थिती आपण जाणून घेऊयात. घनदाट जंगलात वाट काढत अखेरीस मी ढेबे बाबांच्या घरापाशी पोहोचलो. घर म्हणजे एकदम साधं छोटस, अगदी 6 फूट उंचीचा माणूस नीट उभाही राहू शकत नाही इतकं लहानसं घर होतं. आवाज आहे असतील आतमध्ये. बाबा घरापाशी गेलो, बाबांना आवाज दिला, पण बाबा नसल्यामुळे प्रतिसाद काही मिळाला नाही. मला अगोदर वाटलं की फेर एवढ्या लांब येऊन फेरा होतं की काय, पण मी निर्णय घेतला की इथेच वाट पाहत बसावं, कुठेतरी टाइमपास करावा, तोपर्यंत बाबा जर इथे कुठेतरी बाहेर गेले असतील कामानिमित्त तर नक्की येतील, म्हणून मी बराच वेळ इथे वाट पाहिली. आता आपण ढेबे बाबांकडे येतोय. खूपच हालाकीची परिस्थिती आहे. राहण्यासाठी प्रॉपर व्यवस्थित घर नाहीये आणि थोडक्यात त्यांचं थोडक्यात जे काही त्यांची कला आहे त्याच्यावरती ते जीवन जगतायत. ज्या जुन्या गोष्टी बनवून घेतल्या जातात त्या विकून त्याच्यावर ते उदरनिर्वाह करतायत. तर त्याचं घर बघितलं तर तुम्हालाही वाईट वाटेल, मला तर खूप वाईट वाटलं. मगाशी आलो त्यावेळेस ते नव्हते. मी बराच वेळ इथे वाट बघितली, बराच वेळ थांबलो, त्याच्यानंतर मग ते आलेत असे घरापाशी चावलं. ते काय माझ्या ओळखीचे नाहीत, परिचयाचे नाहीत. बोलतायत की नाही आपण त्यांच्याशी ट्राय करूयात आणि मग पुढे जाऊयात.
बाबा, dhebe बाबा, dhebe बाबा आहेत का?
हा?
ढेबे बाबा.
हो, बोला. या.
तुमच्याकडेच भेटायला आलतो आम्ही, तुम्ही बराच वेळ दिसला नाही.
हा, या या.
हा,
अगं बाई, आजारी झाले.
काय झाले?
अंगाशी सांध चावत्यात, चक्कर येते.
हा हा हा. अरे बापरे, मागाशी कुठे गेलता तुम्ही? आम्ही बराच वेळ थांबलो थांबलो.
होय.
हा
अगं बाई.
हा.
कुठे गेले होते?
इकडे खाली गेलो होतो.
का?
आजारी झालोय.
काय झालं?
काय झाले?
थंडी, ताप आणि सांध चावत्यात आणि मोहानं खालं परवा मागीन ती.
हा, कुठे?
कसं काय?
इकडे वरती रानात गेलो होतो.
हा ते
ते मोहाने सुबन फुलून निघालो.
हा, ते त्यामुळेच कणकणी आले असेल.
कणकणी म्हणजे आता महिना होऊन गेला.
महिना होऊन गेला. किती वर्षाला राहताय तुम्ही इथं?
इथं मला तरी 40-50 वर्ष व्हायला आले की.
या अख्ख्या जंगलात एकटेच तुम्ही राहता?
अरे बाप, एकटेच राहताय?
हा, एकटंच.
भीती नाही वाटत?
काय नाही, असं मला वाघ सुद्धा किती बारे अडवलं होतं.
वाघ बिबट्या पण दिसतो तुम्हाला?
हा, बिबट्या.
घाबरत नाही तुम्ही?
ए, अजून नाही, पण ते अशी आता तरा झाली.
हा, आम्हाला वाटलं तुम्ही आज बाजाराला गेला काय शुक्रवारचं.
नाही नाही,
मग तुम्ही आता इथं काय व्यवसाय हे विणता?
हे असं एवढं हे करायचं कुठे ते त्या त्या 4 रुपये मिळलं तर तेवढं बघायचं बसून आपलं.
मग तुम्ही ते टोपल्या विणून विकता?
हा. हा, ऐकतो.
बरोबर बरोबर.
दुसरं काय?
आता हे घर तुम्ही आतनं बांधलंय, पण हाईट लय बारकं येते. तुम्हाला वरचा नीट उभा राहून चालता येतं का त्याच्यात? नाही.
येतंय मध्ये इथं वाईज वाकावं लागतं.
हा,
घराला किती वर्ष आली या?
त्याला तरी 40 होऊन गेले की.
अरे बापरे.
पूर्ण दगडाचंच आपलं नुसतं रचलंय तुम्ही, आहे ना?
हा, रचलं त्याला लिपलं नाही काय नाही.
काय नाही.
का बरं लिपायचं ना त्याला जरा?
आज लिपू उद्या लिपू म्हणून अशा ह्यानं झालं. बरं, चहा बनवू का?
चहा नको आता. हा, तब्येत ठीक नाही अगोदर.
नाही, कशाला उगाच तुमची तब्येत ठीक नाही आणि त्यात तुम्ही आम्हाला चहाचं.
हा, मग नसू द्या.
बिस्किट. तुम्ही कसं काय आतमध्ये आता घरात कसं काय राहता इथं तुम्ही?
वाकून येईल. तर काय करायचं?
हा, एकटंच राहताय, कसं राहता इथं?
काय त्याला करायचं?
मग आतमध्ये चूल केली तुम्ही इथं?
हा, आतमध्ये.
जेवण हाताने बनवायचं?
हाताने हाताने.
शेती बीती काय नाही?
नाही.
हा,
काय आता करीत नाही.
वरती काय टाकले तुम्ही? कौल?
कागद.
पण गळत का पावसाळ्यात?
नाही गळत.
पावसाळ्यात नाही ना गळत?
नाही.
तरी पण ते
दुसरा कागद आणून टाकावा लागेल आता.
परत पावसाळ्यात कागद टाकायचा.
हा हा.
आता तोरण्याला का राजगडला जायचं?
आम्ही खास तुम्हाला भेटायला आलोय आज. आम्ही म्हटलं आज तुम्हाला भेटावं, पण आलो आम्ही, तुम्ही तर काय बराच वेळ भेटणार, बराच वेळ वाट बघितली.
खाली घ्या याचं. माझ्या ह्याच्यात कॅमेरा.
रात्री आलो होतो ना?
नाही नाही, सकाळी आलो, एक 7:30ला आलो.
हा हा.
आम्हाला वाटलं आज तुम्ही जाताल बाजाराला शुक्रवारी,
नाही, शुक्रवारला नाही मी जात, कवा तरी गेलो तर जातो.
कवा तरी जाता ना, मग तुमची भेट होईल न होईल.
हा
आलो, बघितलं, मला तुमचा इथं बूट दिसला.
हा हा.
आता बूट दिसला म्हणलं तुम्ही इथं कुठेतरी असाल.
असेल. हा
मग बसलो आम्ही, थोडा वेळ टाइमपास केला, बराच वेळ बसलो बसलो आणि मग तुम्ही दिसला की आम्ही आलो.
हा.
हे कसं उभं केलंय तुम्ही? काय कुठलं लाकूड वापरले हे?
ही रानातली लाकडं आणि ते दारून रावला खाली.
या सगळ्याला आता 40 वर्ष झाली.
हा.
पण ते
पावसाळ्यात गळतं का?
नाही, कागद टाकायचा दुसरा आणि मग
बरं.
लाकूड बदलावं लागेल तुम्हाला खरं तर आता,
लाकूड बदलायचे यंदा मग उलगाडायची ती परत बसवायची, असं चाललाय विचार.
म्हणजे सगळंच उलगडून परत बसवणार. पण थोडंसं मातीने लिपा आहे, तुम्ही हे जे केलंय ना थोडंसं त्रास होईल, पण मातीने लिपलं कसं होतं चांगलं राहील, ते मजबूत राहील जरा.
हा. तुम्ही आपला फोन माझ्याकडे ठेवा एक.
नंबर ना देतो ना, देतो ना आमचा नंबर एक लिहून.
हा नंबर, फोन नंबर. म्हणजे काय होईल, कवा एखादी दे ना त्या येत असं तर फोन नाही.
हां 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 हां. पण असं कधी झालंय का तुम्ही असं इथं राहताना असा बिबट्या दिसलाय समोर, पण आवाज बिवाज काय त्यांचा, जंगली प्राण्यांचा काही त्रास नाही?
नाही नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
कारण की आता कसं झालं, इथं फिरायला आलती किल्ल्यावर, त्यांना बिबट्या दिसला,
हा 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 हा
ते सगळ्यांना समजलं ते बिबट्या फिरतो इकडं.
हा हा. ते रस्त्याला आहेच की.
वाघ हाय म्हणतात.
हा आहे.
वाघ आहे.
हा, वाघ आहे.
मग वाघ कधी बघितला हो तुम्ही
अहो तरी मी महिना झाला की पाहिलं त्याला.
आत्ता?
हा आता आली नाही रस्त्याला,
कुठं पाण्यावर?
मग तुम्ही इकडे येत, हा,
ते डांबर रोड आहे ना, त्या रोडनं मी इकडे वरती येताना बुतुंडे खिंडीतनं ते इथं आता मध्ये एकदा दोनदा मला आढळला की.
बुतोंडे खिंडीतनं. हा, पण ते काय करत नाही ना?
नाही नाही, असं राहतं गाठ्यात उभं राहिला होता.
उभा राहिला तो फक्त,
मी बॅटरी होती ते फोकस टाकला, ते मग उभं राहिलं तिथनं मग निसाटलं, निसाटलं मग मी आलो वस्ती निघून.
घाबरला नाही तुम्ही?
से आपण नाही का.
<laughs> तुम्ही भारी एकदम काम तुमचं, मानलं पाहिजे तुम्हाला की तुम्ही या जंगलात एकटं राहताय, न घाबरता.
हा
पण तुम्ही काळजी घ्या जरा, हे सुधरवा थोडं घर.
नाही, हे यंदा मग सुधरायचे चाललाय प्रयत्न.
ज्या गोष्टी लागत नाहीत ना तुम्हाला त्या आतमध्ये ठेवूच नका तुम्ही.
आणि हेत काय आहे की एक मला मत मत चाललंय की रोड शेजारी जायचं कुठंतरी.
हा, म्हणजे इथून खाली जायचं, हा ते चांगलं राहील तुम्हाला जरा इथं एकटं राहण्यापेक्षा.
हा हा, म्हणजे काय तकलीफ नाही पडत जाणे येण्याची, अशा करता जायचं.
बरोबर बरोबर.
मग तुम्ही इथं एकटं राहण्यापेक्षा असं शेजारी 4-5 माणसं आहेत असं पाहिजेत.
ते तर आहेच.
आणि पटकन बाबा रस्त्याच्या कडेला असलेलं कधी चांगलं लाईट आहे. इथं तुम्हाला पाणी सुद्धा नाही, तर तुम्हाला पाणी सुद्धा डोक्यावर आणावं लागते.
लाईट लाईट पाणी येत ना मोर आणायचं, आणायच लागतं
पण ते डोक्यावर आणावंच लागते ना.
ते काय झऱ्याचं पाणी आहे काय?
झऱ्याचं येते.
12 महिने असतं?
हा, 12 महिने.
गुरं वगैरे काहीच नाही तुमच्याकडे?
आणि माझ्याकडे होती ती पार मोडून टाकली.
करायलाच कोण नाही ना, मग गुरु सांभाळणार कोण, त्यांचं करणार कोण?
कोण सांभाळतं आणि आपल्याला चालवत नाही जास्त.
शेती वगैरे पण नाही?
नाही नाही, समजा बंद करून टाक.
तुम्हाला जेवण हाताने बनवत होते पहिल्यापासून, तुम्ही एकटं जेवण आपलं बनवून.
हा, अगदी.
बरोबर.
त्याच बदले काय काळजी नाही.
<laughs> नाही पण काळजी घ्या, आम्ही अधूनमधून तुम्हाला भेट द्यायला येत जाऊ, वर्षातून दोनदा तरी येणारच.
हा. नाही.
हा,
हा,
तुम्ही इथं कसं काय आले, म्हणजे एकटे राहायला कधीपासून सुरुवात केली तसं?
40 वरी झालं.
नाही पण काय इकडं म्हणजे यावं असं, एवढ्या जंगलात येऊन राहावं असं का वाटलं तुम्हाला?
नाही, मग आमचा परवेशच तसा पहिलेपासून की एकटीशी कुठल्या गावशिवी राहणं जमत नाही.
बरं.
तंटा बखाडा नको, काय नको. आपला आला कोणी नाही तरी आपला गप्प पडला,
हां. बरं.
कोणाचं भांडण नको, काहीच नको.
काहीच नको. हा,
आपलं जंगलात आपलं सुख अजूनही करताय, अजूनही स्वतःच स्वतः करताय सगळं.
पण कष्ट तुम्ही अजूनही करताय.
मग आता त्याला काय करायचं?
कोंबड्या वगैरे पाहता का नाही तुम्ही काय?
पाळीत होतो ते <clears throat> बुडालीत.
हा हा
आता घ्यायची चाललाय माझा प्रयत्न एक
हा हा हा.
कोंबड्या कशा काय गेल्या, म्हणजे काय रोग आलता का?
कोंबडी घे. रोग नाही, होल पडून काय शेजाऱ्याने खाल्या असं तसं लई लफडी झाली ती.
हम्म हम्म.
उलट हे निसर्गाच आपला, हे जंगलच आपलं घर.
हा आकलं.
या बाबांची परिस्थिती मी स्वतः समोर डोळ्यांनी पाहिली. एकदम पडकसं घर, कोणत्याच सुविधा उपलब्ध नाहीत आणि या घनदाट जंगलात स्वतः एकटे वास्तव्यास आहे. येथे कोणतंच त्यांना उत्पन्नाचं साधन नाही, तरी स्वतःच्या कलेच्या जोरावर यांनी बांबूपासून तयार केलेल्या पाट्या विणत त्या तालुक्याच्या ठिकाणी नेऊन विकत स्वतःचा उदरनिर्वाह भागवत आहे. पण हे त्यांच्यासाठी पुरेसे साधन तर नक्कीच नाही. ही परिस्थिती पाहिली आणि डोळ्यात अश्रू अनावर झाले.
असं कोण काही विचार करणार आहे का?
ते आहेच.
नाही.
तुम्हाला असं मदत करावी लोकांनी तर काय मदत असं वाटतं की तुम्हाला ह्या गोष्टीची मदत व्हावी?
काय नाही लोक करीत.
पण तरी पण काय अपेक्षा आहे तुम्हाला जरी मदत भेटली?
अहो, एक माणसाला काय केलं, वस्तू मागितली होती, ही काळी हळद म्हणतात ती.
काळी हळद.
हा, तेव्हा ती 1,30,000ला माणसाने घेतली. घेतल्यावर त्यांनी मला बक्षीस दिलं 2,000, हे तुमच्यासारख्याकडे दिलं. त्यांनी 1,000 तोडवलं ना 1,000च दिलं माझ्या हातात.
म्हणजे तुमचे तुम्हाला पैसे नाही दिले, फसवलं तुम्हाला.
नाही दिलं. अशी
ते कशासाठी औषधी असते का काय?
ती औषधी काहीतरी आहे ती.
भेटत नाही ती काळी हळद.
हा, असं काय
मग तुम्ही कुठनं आणली होती ती जंगलातनं?
जंगलात नाही, ते एक माणसाकडं होती तिकडं.
बरं.
तिकडं पुण्याचे वर असं डोंगर आहे लोक, त्या डोंगरावर माणूस राहतो, त्याच्याकडं असते.
हम्म हम्म.
मग तुम्ही अशा पाट्या बनवता,
हे बघा, हा, हे अशा ज्या पाट्या आहेत ते बाबा हे दिवसभर असं बांबूंपासून बनवतात. तुम्ही हे विकता कुठं?
वेल्याला कुठे असं गाव.
बर, वेल्ह्याला जाऊन विकतात.
तुम्ही किती रुपयाला विकता?
तर
150, 50, 100 अशा ज्या असतील तशा.
पण भेटतो का त्यातून काही घेतात का लोक विकत?
हा, घेतात.
आणि तुम्ही सुपली नाही का करत?
नाही, ती नाही येत आपल्याला.
ती नाही घेत, फक्त पाट्या बनवून तुम्ही
हा, तेवढंच.
पाट्या अजून काय झाप वगैरे बनवता का?
हा,
बरं, आम्हाला थोडंसं विणून दाखवता का एक कसं बनवतात?
हे आता पायंड काढल्यात ना ही, ते असं हातरायचं हे असं, आणि त्याच्यावर असं फिरवून ही सरी घ्यायची की असं मग उठवायचं इकडं, हे वर टाकायचा बाहेर.
बरं. हम्म हम्म. बरं, आता तुम्ही हे काय करत होते का?
नाही म्हणजे काल काढून टाकली,
हम्म हम्म. असे किती रोज बनवता तुम्ही का कसं?
ही एक दिवसाला काढतो.
दिवसाला एक?
हा,
तर ते वयामानाने आता काम तेवढं होत पण नसेल ना.
नाही म्हणजे तेवढ्यात तेवढं आपलं बघायचं करायचं.
आणि मग विकायला कधी जाता? दर शुक्रवारी?
शुक्रवारी नाही तर आडवारी गेलं तरी चालेल.
अच्छा, लोक बाजार असतोच.
हा
एक बनवायला तर तुम्हाला बांबू आणावं लागत असेल.
हा हा
म्हणजे तुम्ही हे बांबू आणायचे, मग ते कसे बनवता?
हा.
अगोदर कट करता, भिजवता काय?
नाही भिजवायचं काय नाही, अशा सऱ्या काढायच्या कोयत्याने अशा.
हे असे.
हा, वय तशा ऐक वय तशा.
तशा सऱ्या काढून मग तुम्ही हे
तुम्ही येत असलं तर तुम्हाला एक काढून ठेवीन तुम्हाला न्यायला गावाला.
आत्ता आम्हाला बाबांनी हे कसं विणायचं हे शिकवलं. काही कला आत्मसात कराव्या लागतात. तुम्हाला आयुष्य जर जगायचं असेल तर तुमच्या अंगात एक कला पाहिजे, त्या कलेच्या आधारे तुम्ही आयुष्य खडतर आयुष्य सुख करू शकता. आज बाबांचं 80 ते 85 वय आहे, बऱ्यापैकी त्यांना आता आजारपणही जाणवतंय आणि या आजारपणातही हे असे कष्टाची कामं करतायत. जस्ट इमॅजिन करा की आपण कामावर जायला एक 5 किलोमीटर, 10 किलोमीटर, 50 किलोमीटर गाडीवर जायला असं कंटाळा करतो. या बाबांचं खडतर आयुष्य किती आहे बघितलं तुम्ही. हे बनवणं इतकं सोपं नाही, खूप पेशन्स लागतो. हे बांबू पासून बनवलं जातं, ते बांबू आणायचे, ते असे बरोबर कोयता किंवा विळ्याने असे बरोबर त्याचे सरळ रेषेत भाग करायचे भरपूर, नंतर मग ते विणत जायचे. ही एक कलाच आहे. हे विणल्यानंतर हे एक बनवायला ना अख्खा दिवस जातो आणि या एकाची किंमत मार्केटमध्ये गेलात तर 100-150 रुपये बाबा मागतात. त्यातूनही ही श्रीमंत लोक, म्हणजे आपण जी काही चांगली लोक आहेत त्यांच्याकडे पैसा भरपूर आहे, त्यांनी अशा लोकांकडून बार्गेनिंग अजिबात करू नका. तुम्ही 5 स्टार हॉटेलमध्ये गेलात तर बार्गेनिंग करता का हो? सिनेमा हॉलमध्ये गेलात तर बार्गेनिंग करता का हो? बर्गर 150-200 रुपयाचा खाता. मग कमीत कमी अशा लोकांकडून बार्गेनिंग करू नका, कारण की हे श्रीमंत होण्यासाठी किंवा बंगला बांधण्यासाठी अशा गोष्टी बनवत नाही, त्यांची दैनंदिन उपजीविका भागवण्यासाठी करतात. त्यामुळे तुम्ही मार्केटमध्ये गेलात तर तुम्हाला बऱ्याच ठिकाणी असे विक्री करणारे विक्रेते दिसतात. तुम्हाला त्यांच्या परिस्थितीवरून, त्यांच्या कपड्यांवरूनही जाणवतच ना की परिस्थिती कशी आहे. तर शक्यतो बार्गेनिंग करू नका आणि 2 रुपये जास्त देता येतील याचा प्रयत्न करा, कारण की तुम्ही प्रत्यक्ष असं ग्राउंड लेवलला येऊन ज्या वेळेस इकडे थोडं तुम्ही असे प्रत्यक्ष ग्राउंड लेवलला येऊन त्यांचे कष्ट काय आहेत, त्यांचं राहणं किती खडतर आहे हे ज्यावेळेस जाणवताल ना तेव्हा तुमच्या डोळ्यात पाणी येईल. कारण की आम्ही ही जाणीव करून देण्यासाठी हे असे व्हिडिओ बनवतोय की बऱ्याच गोष्टी गरज नसतानाही विकत घेत जा दुसऱ्यांचा आनंद पाहण्यासाठी. आत्ता आपण बाबांची हकीकत जाणून घेतली आणि इथपर्यंत आलो, बाबा कसे राहतात आम्हाला पण अशीच बाबांची माहिती मिळाली आणि उत्सुकता लागून राहिली की आपण बाबांची भेट घेऊ, ढेबे बाबांची भेट घेऊ, कारण की या परिसरात ढेबे बाबा म्हणून नाव प्रसिद्ध आहे. इथं तुम्ही ही अवश्य या आणि या बाबांना जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न करा. आता जस्ट बाबांशी गप्पा मारल्या. बरोबर या घनदाट जंगल आपल्या डाव्या बाजूलाच ते तोरणा किल्ला आहे, त्या तोरणा किल्ल्याच्या पायथ्याला हे राहत आहेत. खरं तर आयुष्य खूप आपण प्रत्येक गोष्टीची जरा काही त्रास झाला की देवाकडे तक्रार करतो, अरे यार माझ्या आयुष्यात हे संकट आहे, माझ्या आयुष्यात ते संकट आहे. पण तुम्ही अशा डोंगरदऱ्यात येऊन तर बघा, संकटच संकट दिसतील की आपण खूप सुखी आहे, समाधानी आहे. पण आपण यांचं काहीतरी देणं लागतो, म्हणून जास्तीत जास्त अशा ठिकाणी फिरा, त्यांना तुमच्याकडून काही मदत करता येईल की नाही हे करा. बऱ्याच वेळा आम्ही बऱ्याच ठिकाणी मदत करतो, पण ते शूटिंगमध्ये घेत नाही, कारण
त्यांना जी मदत केली ते आपण शूटिंगमध्ये घेऊन त्यांच्यावर उपकार करतो हे दाखवणं अजिबात मला योग्य वाटत नाही. त्यामुळं असे कधीच मी पैसे देतो हे शूटिंगमध्ये घेत नाही. बराच वेळ बाबांशी गप्पा मारलो, त्यांची परिस्थिती, त्यांचे येथील एकट्याचे जीवन या गोष्टी ऐकून डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहत तर नक्कीच नाही. यांना काय मदत करावी हा बराच विचार केला आणि मी पुन्हा येथे येऊन यांना अजून चांगल्या प्रकारे मदत करण्याचा निर्णय घेतला. तुम्हाला शक्य असल्यास यांना मदत करण्यासाठी काहीतरी निर्णय मात्र नक्कीच घ्या. ज्यांना मदत करायची त्यांनी कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा, त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवण्याचा मी नक्की तुम्हाला एक मार्गही देईन. तर चला मग अशाच डोंगर दऱ्यात राहणाऱ्या कुटुंबाच्या शोधात आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. चला मग परत भेटू नेक्स्ट ठिकाणी नेक्स्ट व्हिडिओमध्ये.